श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण makar sankranti 2025 मधील कधी आहे आणि कोणतं वस्त्र परिधान केलेलं आहे याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, makar sankranti हा इंग्लिश नववर्षाचा पहिला सण येतो. तर makar sankrant हा हिंदू धर्मातील प्रमुख सणांपैकी एक असतो. तो संपूर्ण देशभरातील राज्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. तर धार्मिक मान्यतेनुसार जेव्हा सूर्यदेव हे मकर राशीत प्रवेश करतात तेव्हा त्याला makar sankranti असं देखील म्हटलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र स्थानी म्हणजे गंगा स्नान आणि दानधर्म करण्याला अतिशय अत्यंत विशेष महत्त्व मानलं जातं. या दिवशी गंगा स्नान केल्याने पुण्याची प्राप्ती मिळते असं देखील मानलं जातं. त्याचबरोबर या शुभ दिवशी काही वस्तूंचं दान केलं जातं आणि त्याचं पुण्यफळ हे आपल्याला नक्कीच प्राप्त होतं. तसेच मान्यतेनुसार पवित्र ठिकाणी किंवा गंगेमध्ये स्नान केल्यावरती दानधर्म करणाऱ्यांना आणि पूर्वजांना नैवेद्य अर्पण करणाऱ्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व संकटे, अडीअडचणी, दुःख, गरिबी, दरिद्री नष्ट होतात आणि आपल्याला सर्व देवी देवतांचे कृपा आशीर्वाद प्राप्त होतात. तर ज्योतिषशास्त्राप्रमाणे सूर्यदेव दर महिन्याला आपली राशी बदलते, परंतु जेव्हा तो मकर राशीत प्रवेश करतो तर तेव्हा या शुभ योगाला makar sankranti असं देखील म्हटलं जातं आणि हा सण त्या दिवशी साजरा करण्याची धार्मिक मान्यता देखील आहे. त्याप्रमाणे मकर संक्रांतीला दान, स्नान, पूजा आणि तर्पण याला अत्यंत विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर हा मकर संक्रांतीचा सण स्त्रियांसाठी अत्यंत खास महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे स्त्रियांची तयारी ही केवळ एक महिन्याभरापासूनच सुरू झालेली असते, कारण मकर संक्रांतीला साज शृंगार करून स्त्रिया व्यवसायाला जातात आणि या दिवशी स्त्रियांना कोणत्या रंगाची sadi नेसावी असा अनेक स्त्रियांना प्रश्न पडत असतो. त्यामुळे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीची माहिती मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा.
तर बघा, यावर्षी makar sankranti कशावर आलेली आहे, संक्रांतीचा पुण्यकाल काय आहे, तसेच संक्रांतीचं फळ काय आहे, संक्रांतीने कोणत्या रंगाची वस्त्रे परिधान केलेली आहे, sankranti कोणत्या रूपामध्ये आलेली आहे, संक्रांतीने कोणता टिळा लावलेला आहे, त्याचं वैशिष्ट्य काय आहे आणि वाहन कोणतं आहे, भोगी कोणत्या दिवशी आहे, sankrant कधी आहे, किंक्रांत कधी आहे, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर शके 1946 मकर संक्रांतीचं फळ मंगळवार 14 जानेवारी 2025 म्हणजे शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. तर संक्रांतीचा पुण्यकाळ हा मंगळवार 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 ते संध्याकाळी 4:54 असणार आहे. आणि सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्यामुळे वाहन हे वाहक असून उपवाहन हे घोडा आहे. आणि संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असून हाती गदा घेतलेला आहे आणि केशराचा टिळा आपल्या कपाळी लावलेला आहे. वयाने कुमारिका असून बसलेली आहे आणि वासाकरिता जाईचं फूल घेतलेलं आहे आणि पायस भक्षण करीत आहे. तसेच सर्व जाती आहे, सर्प जाती आहे, भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वारणा व नक्षत्र नाव हे महोदरी असून सामुदाय मुहूर्त 45 आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेकडे बघत आहे. संक्रांतीचे फळ काय आहे? तर संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहे ते वस्तू महाग होतील आणि sankranti जिथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. पर्वकाळात कोणकोणते दान द्यावं? तर नवीन भांडी, गोमातेला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान तुम्ही देऊ शकता. तसेच संक्रांतीमध्ये काही कामे देखील वर्ज्य असतात, तर ती म्हणजे दात घासणे, कठोर बोलणे, झाडे तोडणे, गाई म्हशींची धार काढणे आणि कामाविषयक सेवन करणे. तर ही कामे चुकून सुद्धा करू नये. 13 जानेवारी वार सोमवारला भोगी हा सण साजरा करण्यात येणार आहे आणि 14 जानेवारी मंगळवार 2025 makar sankranti हा सण साजरा केला जाणार आहे. तसेच 15 जानेवारी 2025 बुधवारी किंक्रांत म्हणजे करी दिन हा सण साजरा केला जाणार आहे. तर मकर संक्रांतीची माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.